Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. अपघाताचा बनाव करून टेम्पो चालकाचे अपहरण करून त्याच्याकडून सुमारे बावन्न हजारांची खंडणी उकळणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी शिताफीने पकडले. ही कारवाई फिरोदिया शाळेच्या बाजूला वाडिया पार्कच्या गेटजवळ घडली. याबाबतची माहिती अशी की विष्णू बाबासाहेब आघाव, राहणार दहिवंडी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड हे दिनांक नऊ मे रोजी शिक्रापूर येथून सुपा एम आय डी सीमध्ये त्यांच्याकडील टेम्पो घेऊन आले होते. त्यावेळी पल्सर मोटरसायकलवर दोन अनोळखींनी येऊन फिर्यादीस तू कंटेनरचा आरसा तोडला असून त्याची भरपाई करून दे असे म्हणून विष्णू आगाव यांना मोटरसायकलवर बसवून मिरजगाव रोडने घेऊन जाऊन त्यांच्याकडील एकवीस हजार रुपये तसेच पाच हजार रुपये किमतीचा मोबाईल काढून घेतला. त्यानंतर त्यांना मारहाण करून त्यांच्या मोबाईलमधील फोनपे अकाउंटचा पासवर्ड घेऊन ऑनलाईन बेचाळीस हजार चारशे रुपये काढून घेतले. या घटनेबाबत सुपा पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे चौऱ्याऐंशी, तीनशे त्रेसष्ट, तीनशे तेवीस, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेची दखल घेऊन पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी सदर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखेस आदेश दिले. या आदेशान्वये स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गुन्हा घडल्या ठिकाणी भेट देऊन गुन्ह्याच्या ठिकाणचे आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज संकलित केले. त्या फुटेजमधील संशयित आरोपींची पोलीस पथक माहिती काढत असताना त्या फुटेजमधील एका संशयित आरोपीची ओळख पटवण्यात पोलीस पथकास यश प्राप्त झाले. पथक हा त्या आरोपी शोध घेत असताना पथकास या गुन्ह्यातील आरोपी हा वाडिया पार्क परिसरामध्ये आला असल्याची गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाल्याने पथकाने तात्काळ वाडिया पार्क परिसरामध्ये जाऊन बातमीतील इसमाचा शोध घेतला. तेव्हा फिरोदिया हायस्कूलच्या बाजूस असलेल्या वाडिया पार्कच्या गेटजवळ एका काळ्या रंगाच्या पल्सर मोटरसायकलवर दोन इसम संशयितरित्या थांबलेले दिसल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांची नावे शरद बापू पवार वयवर्ष सत्तावीस व संदीप लक्ष्मण थिटे वयवर्ष सदतीस, दोघे राहणार सय्यद मीर लोणी, तालुका आष्टी, जिल्हा बीड असे असल्याचे सांगितले. त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत सखोल व बारकाईने विचारपूस करता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या इसमाची झडती घेतली असता त्याच्या कब्जात तीस हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल, एकतीस हजार सातशे पन्नास रुपये रोख रक्कम, सत्तर हजार रुपये किमतीची पल्सर मोटरसायकल असा एकूण एक लाख एकोणचाळीस हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीस पुढील तपासासाठी तोफखाना पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन करत आहे.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस उपअधीक्षक संपत भोसले, नगर ग्रामीण उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.